मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. खरं तर आपल्या तमाम साहित्यिकांचा, लेखकांचा खूप वर्षापासूनचा जो संघर्ष सुरू होता, भालचंद्र नेमाडे सरांपासून प्रत्येक साहित्यिक ज्यांना वाटत होतं की मराठी भाषेला जो दर्जा मिळाला पाहिजे तो अत्युच्च मिळाला पाहिजे आणि मराठी भाषेचा सन्मान झाला पाहिजे, गौरव झाला पाहिजे. परंतु मित्रांनो, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे काय झालं? अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे आता काय मिळणार? आज महाराष्ट्रामध्ये खास करून मराठी भाषा बोलली जाते, परंतु मराठी भाषा शिकवली जाते का? मराठी भाषांच्या शाळांची आज अवस्था काय आहे? मराठी भाषा बोलणाऱ्या माणसांची अवस्था काय आहे? आज मराठी माणूस तरी प्रत्येक क्षेत्रामध्ये मराठी भाषा बोलण्याची हिंमत करतो का? आज महाराष्ट्रात मराठी भाषिकांचं त्या ठिकाणी राज्य आहे का इतर परप्रांतीयांचं राज्य आहे? मराठी भाषेमध्ये घुसखोरी कोण करू पाहतंय? मराठी भाषा तशी आता संरक्षणात आहे का? या आणि अशा असंख्य विषयाचं त्या ठिकाणी प्रत्येक मराठी माणसाच्या मनात काहूर माजलंय. पण मी त्याच्यापेक्षा पुढे जाऊन चर्चा करणार आहे की मराठी भाषेला दर्जा मिळाला, अभिजात दर्जा मिळाला, मराठी भाषेला आता जगाच्या पाठीवर अजून वेगळं महत्व प्राप्त होईल, देशाच्या पाठीवर एक चांगलं त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. याचा अर्थ काय होणार? तर मी थोडा बारकाईनं अभ्यास आणि काही वाचन केल्यानंतर लक्षात आलं की मराठी भाषेला ज्या काही महत्वाच्या गोष्टी होणार आहेत त्याच्यामुळं मराठी भाषेची रुंदी वाढणार आहे, मराठी भाषेच्या विचारांची उंची अजून वाढणार आहे आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय? तर या सगळ्या विषयावर मित्रांनो साध्या भाषेत आपण चर्चा करणार आहोत. म्हणून सर्वांचं या माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर, आपल्या फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर, आपल्या सगळ्या संतोष शिंदे ऑफिशियल या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे मित्रांनो, भाषा आपली आहे, मराठी माणूस म्हणून तुम्हाला मला प्रचंड अभिमान आहे आणि छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या, अण्णाभाऊ साठेंच्या महाराष्ट्रामध्ये, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईच्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या महामानवांनी, समाज सुधारकांनी आणि आपल्या संतांनी मराठी भाषेसाठी आणि त्यांच्या विचारांची शिदोरी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला त्या सर्वांना मानाचा मुजरा.
फक्त विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येक माणसापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं हे ला लाडकं चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि संपर्कात राहा. मित्रांनो, अभिजात दर्जा म्हणजे काय? मराठी भाषेला माननीय केंद्र सरकारने जो काही अभिजात भाषेचा दर्जा दिला, खरं तर सरकारच्या या निर्णयाचं सर्वप्रथम अभिनंदन केलं पाहिजे. पण आज मराठी माणसाची अवस्था तशी आहे का? आज मराठी माणसाला दर्जा आहे का? तर अजिबात नाही. मग भाषेचं काय घेऊन बसलाय? भाषेला दर्जा मिळाला म्हणजे काय? तर मराठी भाषा जी जागतिक पातळीवर, अतिउच्च पातळीवर किंवा सगळ्यात वर भाषा घेऊन जायची असेल तर भाषेचं प्रमाण आणि तो दर्जा वाढवला पाहिजे. मराठी भाषेमध्ये जे प्राचीन काही ग्रंथ असतील, साहित्य असेल, त्याची जगाच्या पाठीवर अजून ताकदीनं मांडणी करून उंची वाढवली पाहिजे. आपल्या साहित्यिकांच्या भाषेचा दर्जा अतिउच्च करणं म्हणजे भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देणं. भाषा गरीब नसते, भाषा ही उच्चवर्णीयांची मक्तेदारी नसते. भाषेला जात, धर्म, पंथ अजिबात नाही. तुम्ही आम्ही जी बोलतो ती भाषा. आपल्या महाराष्ट्राच्या विभागवार प्रांत रचनेचा जर विचार केला तर विदर्भातली वऱ्हाडी भाषा असेल, मराठवाड्यातली त्यांची एक ग्रामीण शैलीतली भाषा असेल, कोकणातली कोकणी भाषा असेल, पश्चिम महाराष्ट्रातली त्यांची एक साजूक आणि कोल्हापूरच्या पट्ट्यातली रांगडी भाषा असेल. महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक ठिकाणी खानदेशातली भाषा वेगळी असेल, प्रत्येक भाषा वेगळी बोलली जाते, पण ती मराठी असते. म्हणून त्या मराठी भाषेचा गौरव तुम्हाला आम्हाला असला पाहिजे. म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याचा फायदा काय होणार आहे, मला असं वाटतं त्या विषयावर आपण चर्चा करायला पाहिजे, कारण ती चर्चा ही तुम्हाला कळली सुद्धा पाहिजे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे काय होणार? तर केंद्र आणि राज्यामध्ये जी काही मराठी भाषेची संशोधन केंद्र आजपर्यंत उपलब्ध नाहीत, ती मराठी भाषेची संशोधन केंद्र उपलब्ध होणार, उभी राहणार आणि मराठी भाषेचं संशोधन होणार. सगळ्यात महत्वाचं, हा जरी पहिला मुद्दा असला, अजून दुसरा फार महत्वाचा मुद्दा आहे की प्राचीन ग्रंथाचं जे काही आपल्याकडे उपलब्ध आहेत त्यांचं जतन केलं जाणार, त्यांचं जी जुनी ग्रंथ आहेत त्यांचं भाषांतर होईल.
त्याच्यामध्ये जी डिजिटायझेशन होईल, डिजिटल त्या ठिकाणी पुस्तकं उपलब्ध होतील आणि सगळ्यात महत्वाचं, जी प्राचीन ग्रंथ आहेत, जी महत्वाचे आहेत किंवा असतील, त्याचं पुनर्प्रकाशन करता येईल. म्हणजे आज बऱ्याच असे जे काही संस्था आहेत ज्यांच्याकडं फार जुनी दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार वर्षापूर्वीची ग्रंथ उपलब्ध आहेत, त्यांचं पुनर्प्रकाशन होईल आणि डिजिटल आवृत्ती आपल्याला ती पाहायला मिळेल. सगळ्यात महत्वाचं, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळं तिसरं महत्वाचं कारण आहे ते म्हणजे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्या ठिकाणी पुरस्कार त्या ठिकाणी दिले जातील किंवा त्या पद्धतीनं सुरुवात होईल. म्हणजे भाषेला अत्युच्च जे काही स्थान असतं त्यासाठी सुद्धा प्रयत्न होईल. सगळ्यात महत्वाचं चौथं कारण, शैक्षणिक संशोधन क्षेत्रात रोजगाराच्या संधी ह्या प्रामुख्यानं निर्माण होतील, कारण त्या निर्माण होणं हे तितकंच गरजेचं आहे. कारण भाषेच्या निमित्तानं भाषावर संशोधन करणं म्हणजे एखादा संशोधक असेल, त्यांनी जर गाडून घेतलं तर अजून नवीन निर्मिती होईल आणि भाषा अजून सुंदर करण्याचा प्रयत्न या माध्यमातून निर्माण होईल. पाचवं महत्वाचं कारण आहे की आता जो मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं काम झालेलं आहे त्याचं त्या ठिकाणी म्हणजे कायद्यात रूपांतर झालेलं आहे का, त्याची अंमलबजावणी झाली का, तर अजिबात झालेली नाही. या इथून पुढच्या दोन वर्षामध्ये ती अंमलबजावणी अपेक्षित आहे जी झाली पाहिजे, म्हणजे अंमलबजावणी होणं अपेक्षित आहे. सगळ्यात महत्वाचं सहावं कारण जे आहे की प्राथमिक अंमलबजावणी ही सांस्कृतिक मंत्रालयाकडून अर्थात केंद्र सरकारकडून होईल आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने देशभरामध्ये, फक्त महाराष्ट्रापुरतं नाही तर इतर राज्यांमध्ये सुद्धा स्वतंत्र मराठी भाषेची केंद्र निर्माण होतील. हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला समजून घ्यावी लागेल. म्हणजे मराठी भाषा इतरांना सुद्धा शिकण्यासाठी त्याचा फायदा होईल. सगळ्यात महत्वाचं सातवं कारण, भारतामध्ये चारशेहून अधिक विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवली जाईल आणि शिकवणं त्या ठिकाणी अनिवार्य केलं जाईल. हा मराठी भाषेचा गौरव आहे की नाही? हा मराठी भाषेचा सन्मान आहे की नाही? विद्यापीठांमध्ये शिकवली जाणार, इतर ठिकाणी शिकवली जाणार, हा सगळ्यात महत्वाचा सन्मान आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राचं जे सर्वात महत्वाचं आठवं कारण आहे, महाराष्ट्राच्या मराठी भाषेच्या निमित्तानं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांपासून किंवा त्याच्या अगोदरपासून ते आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी साहित्य उपलब्ध करून दिलंय, तुकाराम गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, ग्रामगीता असेल किंवा असंख्य इतर सगळं साहित्य असेल, त्याची पुस्तकं त्या ठिकाणी आज सगळीकडे उपलब्ध आहेत, परंतु सगळ्यांना वाचता येईलच असं नाही. मित्रांनो, आपण नेहमी सांगत असतो की महाराष्ट्रातल्या किंवा प्रत्येक माणसाचं प्रबोधन झालं पाहिजे, वाचन संस्कृती वाढवली पाहिजे. वाचाल तर वाचाल, नाही तर भंगारात जाल, अशी आपली आजपासूनची जुनी म्हण आहे. आणि आपण नेहमी म्हणतो, ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर केव्हाही होऊ शकतं भुईसपाट. त्या प्रत्येक मराठी भाषिकांना आता जर शासनाच्या वतीनं अजून ग्रंथालय त्या ठिकाणी उपलब्ध झाली, नवीन स्थापन झाली, तर ग्रंथालय चळवळ सुद्धा त्या ठिकाणी वाढण्यासाठी या मराठी भाषेच्या अभिजात भाषेच्या दर्जाच्या निमित्तानं ग्रंथालय चळवळ सुद्धा वाढू शकते आणि अजून मजबूत होऊ शकते. अशी जी काही महत्वाची कारणं जी मला अपेक्षित होती किंवा माहीत होती, याच्यावर बऱ्यापैकी काम होईल असं वाटतं आणि मराठी भाषा अजून वृद्धिंगत होईल. भाषा मराठी भाषा टिकावी, मराठी भाषा वाढावी, मराठी भाषेचा उद्धार व्हावा, हे तुम्हा आम्हा प्रत्येक मराठी माणसाचं त्या ठिकाणी काम आहे. जर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आम्ही बरं बोलण्यापेक्षा गोड गोड आणि साजूक तुपातलं बोलण्यापेक्षा खरं बोलणं फार महत्वाचं असतं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.